D J R 2 2
उकाडलेलं मटण आणि उकाडलेली मुंडी हे खाण्यासाठी आम्ही गेलो होतो Hotel Manish. हॉटेल मनीषमध्ये मिळणारी मुंडी ही अमरदाची मुंडी एक नंबर क्वालिटीची. तिथं पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि भाकऱ्या, आणि ते पण गरमागरम भाकऱ्या आपल्याला यथेच्छ अशा मिळत असतात. एक नंबर क्वालिटीची मुंडी, त्यानंतर मिळणार आपल्याला वजडी आणि सोबत असणारा हा इंद्रायणी राईस.
D J R 2
खतरनाक म्हणजे खतरनाक. समोर दिसते ती मुंडी, अगदी यथेच्छ क्वालिटी म्हणजे क्वालिटी. आणि अशा ताट देतात तिने मस्तपैकी मुंडीचं, भाकरी मस्तपैकी कुचकरायची त्या मुंडीच्या रश्श्यात आणि इंद्रायणी राईस आणि सोबत अमरदांचं प्रेम.
D J R 2 2.
प्रेम म्हणजे त्यांनी तुपाच्या रूपात देतात, ते तूप असतं तेच त्यांचं प्रेम. हे यथेच्छ खायचं आणि ताट अगदी मनसोक्त रिकामं करायचं आणि मस्तपैकी ढेकर द्यायचा. क्वालिटी म्हणजे क्वालिटी.